कुठपर्यंत आलेलं होतं आपलं? 10,200 बरोबर 20x अधिक 4x बरोबर. मग 10,200 ही विक्री किंमत होती, बरोबर. 20x खरेदी किंमत अधिक हा होता आपला नफा. ठीक आहे. मग 10,200 बरोबर 24x, 20x आणि 4x यांची बेरीज केली तर 24x होईल, बरोबर. आता एकेका घड्याळाची आपल्याला खरेदी किंमत काढायची, प्रत्येक घड्याळाची आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे, बरोबर. राजवीर भोसले बरोबर आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, x बरोबर 10,200 भागिले 24 करावं लागेल. यांचा जर भागाकार केला तर उत्तर येईल आपले 425 रुपये. म्हणजे एक घड्याळ आपल्याला 425 रुपयाला विकत घ्यावं लागलं. असं 20 घड्याळे आपण घेतले, 10,200 रुपयाला विकले, पण आपल्याला ते काय म्हणतात फायदा किती झाला, 4 घड्याळांच्या खरेदी इतका फायदा झाला. मग एक घड्याळ आपण 425 रुपयाला खरेदी केलं, बरोबर. मग 425 गुणिले जर 4 तुम्ही केलं तर तुम्हाला नफाही लक्षात येईल की या उदाहरणामध्ये नफा किती झालेला आहे. ठीक आहे, चला याची प्रॅक्टिस करा. आपण आता पुढे जाऊया. समजलंय सगळ्यांना? लिहून घ्यायचंय तर लिहून घ्या, नाहीतर स्क्रीनशॉट काढा. येस, सहावा प्रश्न सोडवा. येस, काय उत्तर आलंय? श्रीचं उत्तर आलेलं आहे. चला श्री घोडके प्रश्न वाचा आणि कसं सोडवले सांगा.
एक माणूस रुपये 20 डझनाने पेन्सिल खरेदी करतो आणि त्या प्रत्येकी रुपये 2 या दरा याप्रमाणे विकतो. त्याचा नफा किती आहे? तर 12 वस्तू तो 20 रुपयाला खरेदी करतो आणि प्रत्येक 2 रुपये म्हणजे 12 दोन्ही 24.
बरोबर.
तर मग त्यांनी खरेदी किंमत आहे 20 आणि विक्री किंमत आहे 24. 24 वजा 20 4. तर ऑप्शन नंबर डी.
बरोबर बरोबर. आरव चौरेचं पण आले, प्रथमेशचं पण आले, बरोबर आहे. बघा, एक माणूस आहे, त्याने 20 रुपये डझनाने पेन्सिल खरेदी करतो. मग एका डझनामध्ये पेन्सिल किती असणार? 12 असणार. मग 12 पेन्सिल साठी त्यांनी किती रुपये खर्च केले? 20 रुपये खर्च केले. ओके, 20 रुपयाला त्यांनी 12 पेन्सिल्स काय केल्या? खरेदी केल्या. बरोबर. 12 पेन्सिल किती रुपयाला? 20 रुपयाला खरेदी केल्या. ठीक आहे. आणि त्याने काय केलं? एक एक पेन्सिल 2-2 रुपयाला विकली. म्हणजे 12 पेन्सिल्स किती रुपयाला विकल्या? 12 गुणिले 2 किती रुपयाला विकल्या? मग 24 रुपयाला विकल्या. बरोबर. मग 20 रुपयाला घेतल्या आणि 24 रुपयाला विकल्या. 20 रुपये ही काय आहे? खरेदी किंमत आहे, खरेदी किंमत. आणि 24 रुपये ही काय आहे? विक्री किंमत आहे. मग बघा, विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा जास्त आहे, म्हणजे मग काय होईल? नफाच होणार ना. त्याला नफा किती झाला हे विचारले. आणि कधीही विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असेल तर नफाच होतो. त्यांना नफा झालेला आहे 4 रुपये. म्हणजे नफा बरोबर तुम्ही डायरेक्ट पण सोडू शकता, उदाहरण घेऊन पण सोडू शकता, म्हणजे सूत्र घेऊन पण सोडू शकता. विक्री किंमत वजा खरेदी किंमत, वजा खरेदी किंमत. मग विक्री किंमत किती? 24 वजा खरेदी किंमत किती? 20. उत्तर काय येणार आहे? 4. म्हणजे 4 रुपयांचा नफा या गणितामध्ये त्या दुकानदाराला झालेला आहे, त्या माणसाला झालेला आहे. ठीक आहे, बरोबर. बघा, अशा पद्धतीने चॉकलेटची भरणी वगैरे जी आहे ती 100-150 रुपयाला येते. आणि मग ते त्यातले मग त्याच्यामध्ये 150-200 चॉकलेट्स असतात, बरोबर. आणि ते एक चॉकलेट दुकानदार 1 रुपयाला 2 रुपयाला असं तुम्हाला चॉकलेट देतो. मग ते नफा अशा प्रकारे त्यांना मिळत असतो. ठीक आहे. ते म्हणतात भरणी मागं 50 रुपये मिळतात, एका भरणी मागं 60 रुपये आम्हाला मिळतात, तर ते अशा प्रकारे मिळतात. क्लिअर आहे सर्वांना? समजले आता? चला आता पुढे जाऊया. हा प्रश्न सोडवा सर्वांनी, थोडस फास्ट सोडवा आता. आदित्यचा हँडरेज आहे, सत्यचा हँडरेज आहे. आदित्य बोला,
हा मॅम.
वाचा प्रश्न आदित्य.
एक वस्तू 500 ला विकली आणि तोटा झाला. जर ही वस्तू ला विकली असती तर या तोट्याच्या तिप्पट नफा दुकानदाराला झाला असता. तर त्याची वस्तूची खरेदी किंमत किती?
किती येईल मग?
मॅडम, करायचं अजून.
अजून करायचंय, बरं सोडवा चला.
ओके, श्री श्री सोडवले का? राजवीर भोसले.
हा मॅम.
हा, सोडवले श्री?
हो.
चला सांगा काय उत्तर येईल?
550.
काय उत्तर येईल? 550.
हो.
ओके, चला सांगा कसं सोडवलंय?
नाही.
काढ की उत्तर, काढ की तू कसं सोडवलायस?
तीन नाही हो. ते कसं 550 कसं येतं?
तिप्पट किंमत झाली.
चला श्री सांगा कसं आलं? आवाज येतोय? काय झालं?
हो.
हा सांगा.
म्हणजे 500 विकल्यास तोटा व्हायला आणि 700 विकल्यास तोट्याच्या तिप्पट नफा व्हायलाय. मग 700 500 200.
हा. आवाज क्लिअर येत नाही बाळा, आवाज क्लिअर येत नाही. उत्तर बरोबर आलंय तुझं, उत्तर बरोबर आलेलं आहे 550. ठीक आहे, ते सोडवलं कसं हे पण सांगतोय. पण राजवीर भोसले 600 नाही येत बाळा, 550 येते. राजवीर माईक ऑन करा. राजवीर. श्री थोडस नेटवर्क इश्यू आहे वाटतं तुझ्याकडे, आवाज नाही क्लिअर आहे. हा राजवीर बोला, काय 600 उत्तर कसं आलं सांगा पटकन.
700 वजा 500 केलं बरोबर 200 उत्तर येत आहे. आणि तिप्पट विचारले म्हणून 200 गुणिले 3 केलं, उत्तर आलं 600.
मग 200. नाही नाही नाही, एक वस्तू 500ला विकली आणि तोटा झाला. जर ती वस्तू 200ला विकली असती तर त्या तोट्याच्या तिप्पट नफा झाला असता, बरोबर?
हा.
तोट्याच्या तिप्पट काय झाला असता? नफा झाला असता, बरोबर. 600 उत्तर नाही येणार. बर बघा आता वस्तूची खरेदी किंमत, वस्तूची खरेदी किंमत किती आहे? राजवीर, राजवीर माईक ऑन करा. परत माईक बंद झाला. ठीक आहे, चला. वस्तूची खरेदी किंमत
काय म्हणताय? हा, थांबा तुम्हाला
खरेदी किंमत बरोबर किती आहे?
साधा क्लास, साधा क्लास.
एक्स रुपये, बरोबर. खरेदी किंमत किती आहे? एक्स रुपये आहे. त्यानंतर तोटा, तोटा किती झालेला आहे आपला माहितीये का? जेव्हा विक्री किंमत बरोबर 500, वस्तू विकली कितीला मग आपण 500 ला विकली. खरेदी किंमत आपल्याला माहित नाही, वस्तूची विक्री किंमत आपल्याला माहिती आहे. विक्री किंमत किती आहे? 500 रुपये आहे, बरोबर. आता आपल्याला नफा काढायचा आहे. नफा किती? नफा किती आहे मग? नफा ते काय म्हणताय? 700 रुपये. 700 रुपये नफा. आता नफा काय सांगितला? नफा हा तोट्याच्या कसा आहे? तिप्पट आहे. तोट्याच्या तिप्पट. नफा हा तोट्याच्या तिप्पट, हा पॉईंट महत्वाचा आहे, इथे लिहून घ्या. नफा हा तोट्याच्या तिप्पट आहे. नफा हा तोट्याच्या तिप्पट आहे. ठीक आहे. मग आता 700 वजा आपल्याला खरेदी किंमत करावं लागेल एक्स बरोबर 3 गुणिले तिप्पट आहे म्हणून 3 गुणिले एक्स वजा 500, एक्स वजा 500 करावं लागेल. चला आता हे समीकरण आपल्याला सोडवायचे. इथपर्यंत समजले का सगळ्यांना? इथपर्यंत सगळ्यांना समजलंय का? इथपर्यंत सगळ्यांना समजलंय का? ठीक आहे. चला त्यानंतर आता हे समीकरण आपल्याला सोडवायचंय. हे समीकरण सोडवूया. बघा, 7 वजा एक्स बरोबर 3x, एक मिनिट, वजा 500. आता हे समीकरण सोडूया आपण. 700 हे जशास तसं ठेवा इथं, 700 वजा 1 हे जशास तसं ठेवा. त्यानंतर 1000 ला गुणा 3x वजा 3 5 15 बरोबर. त्यानंतर बघा आता हे जे एक्स एक्स आहे ते एका बाजूला घेऊ, ठीक आहे. 2200 होईल, 2200 बरोबर 4 म्हणजेच एक्स बरोबर 2200.